8 मंत्री, 40 आमदार सोडून गेलेली शिवसेना, 40 आमदार सोडून गेलेले राष्ट्रवादी, अन्य छोट्या मोठ्या पक्षांचीही तीच स्थिती. भाजपच्या वावटळीत अनेक पक्ष अक्षरशः मेटाकुटीस आलेले. पण काही नेते फुटले असले तरी पाय भक्कम रोवून महाराष्ट्रात उभा राहिलेला एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस. एकेकाळी 45-45 खासदार निवडून देणाऱ्या या पक्षाचा 2019 साली अवघा एक खासदार निवडून आला. पण पाय जमिनीला घट्ट रोवून काँग्रेस उभी राहिली. बाळासाहेब थोरात, नितीन राऊत, nana patole अशा ज्येष्ठ नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून तरुण नेते शर्थीने लढले. म्हणूनच 2014 साली आणि 2019 सालीही काँग्रेसच्या आमदारांची संख्या अजिबात कमी झाली नाही. 2019 ते 2024च्या या काळात काँग्रेसने जबरदस्त मुसंडी मारली आहे. 1 वरून 13 खासदारांपर्यंत झेप काँग्रेससाठी कौतुकास्पद आहे. भाजपच्या आक्रमक आणि विस्तारवादी धोरणाचा फटका काही प्रमाणात काँग्रेसलाही बसलाय. काँग्रेसमधून 10 वर्ष मंत्रिपद भोगणारे नारायण राणे त्यांनी आधी स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि नंतर ते स्वतः पक्षासकट भाजपात गेले. त्यांच्या पाठोपाठ त्यांचे आमदार पुत्र नितेश राणे यांनी देखील भाजपामध्ये आश्रय शोधला. 2019च्या विधानसभा निवडणुका तोंडावर असताना तेव्हा विरोधी पक्षनेते असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ते नगर विकास मंत्री झाले आणि त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील भाजपच्या तिकिटावर खासदार झाले. अगदी अलीकडे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश करून राज्यसभेत प्रवेश केला. माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा, राजू वाघमारे अशा नेत्यांनी शिवसेनेला जवळ केलं. पण पक्षासोबत असलेली यंग ब्रिगेड ठाम होती आणि त्यांनीच राज्याचं संपूर्ण चित्र बदलून दाखवलं. राज्यातील शिक्षण सम्राट आणि साखर कारखानदार DY Patil यांचे पुत्र, तरुण नेते आणि माजी मंत्री, कोल्हापूरचा गड सतेज पाटील यांनी अक्षरशः एक हाती काँग्रेसला जिंकून दिला. संजय मंडलिक, महादेवराव महाडिक, धनंजय महाडिक, समरजित सिंह घाटगे, हसन मुश्रीफ अशा दिग्गज नेत्यांना शिंगावर घेत सतेज पाटील यांनी शाहू महाराज यांचा तडफेने प्रचार केला. आपल्या प्रभाव क्षेत्रात शाहू महाराज यांना मोठी आघाडी मिळवून देण्यात सतेज पाटील यांना यश आलं. शाहू महाराज यांच्या विजयात सतेज पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. या लोकसभा निवडणुकीत सर्वात गाजली ती सांगलीची लढत. सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा जिल्हा. तेथून काँग्रेसतर्फे वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील इच्छुक होते. मात्र महाविकास आघाडीतून उबाठा गटाने परस्पर चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. जिल्हा काँग्रेस नाराज झाली. सांगली काँग्रेसचे आणखीन एक युवा नेते विश्वजित कदम यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आणि विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. अपक्ष विशाल पाटील, भाजपचे संजय काका पाटील आणि उबाठाचे चंद्रहार पाटील अशा 3 पाटलांच्या लढतीत विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी कमालच केले.
विशाल पाटील निवडून आले आणि त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. गमावलेला सांगली जिल्हा कित्येक वर्षांनी पुन्हा काँग्रेसने आपल्या झेंड्याखाली आणला. विलासराव देशमुख हे काँग्रेसमधील बडे प्रस्थ. ते अनेक वर्ष मंत्री आणि 2 वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मोठा मुलगा अमित देशमुख 2009 पासून आमदार आहे. अमित यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंत्रिपद भोगलं आहे. विलासरावांचा धाकटा मुलगा धीरज देशमुख हा देखील आमदार आहे. जिल्ह्यात सर्वत्र भाजपची घोडदौड सुरू असताना या दोघांनी लातूरचा किल्ला नेटाने लढवला आणि लातूरमधून काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला. देशमुख बंधूंचा प्रभाव लगतच्या धाराशिव आणि नांदेड तसेच हिंगोलीमध्येही दिसून आला. सुशीलकुमार शिंदे यांनी देखील काँग्रेसमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलंय. ते महाराष्ट्रात मंत्री, मुख्यमंत्री आणि केंद्रात गृहमंत्री होते. त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे 2009 पासून आमदार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात त्यांनी भाजपचे तरुण उमेदवार आणि हिंदुत्वाचे पोस्टर बॉय राम सातपुते यांना चारी मुंड्या चीत केलं आणि भाजपचा घोडा अडवला. सोलापूर जिल्ह्यात भाजपचे अनेक दिग्गज नेते असतानाही प्रणिती शिंदे यांनी खेचून आणलेलं यश निश्चितच कौतुकास्पद आहे. यशोमती ठाकूर हे अमरावती जिल्ह्यातील काँग्रेसचं दमदार नेतृत्व. आपल्या आक्रमक स्वभावासाठी त्या प्रसिद्ध आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्या मंत्री होत्या. वडनेराचे विद्यमान आमदार रवी राणा त्यांच्या पत्नी तत्कालीन खासदार नवनीत कौर यांच्या विरोधात त्यांनी जोरदार आघाडी उडवली. त्यांच्या आक्रमक प्रचारामुळे आणि नियोजनामुळे नवनीत कौर पराभूत झाल्या आणि भाजपच्या अमरावती जिल्ह्यातील विस्ताराला चांगलाच ब्रेक बसला. संग्राम थोपटे हे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील काँग्रेसचे बडे प्रस्थ. 6 वेळा आमदार राहिलेले अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव म्हणजे संग्राम थोपटे. अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्यातील संघर्ष पुणे जिल्ह्याने जवळून पाहिलाय. पवार कुटुंबात फूट पडताच महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं ते थोपटे यांच्याकडे. थोपटे अजितदादांना मदत करणार की जुने वैर विसरून शरद पवार यांच्या सोबत राहणार हा प्रश्न होता. पण संग्राम थोपटे यांनी शरद पवार यांना मदत करणं पसंत केलं आणि सुप्रिया सुळे विजयी होण्यात हातभार लावला. या विजयामुळे संग्राम थोपटे यांचा पुणे जिल्ह्यातील दबदबा वाढलाय. काँग्रेसचे माजी खासदार एकनाथ गायकवाड यांची कन्या म्हणजे वर्षा गायकवाड. आपल्या पिताचा राजकीय वारसा त्यांनी चालवलाय. धारावी विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून आल्या आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री झाल्या. पुढे महाविकास आघाडी सरकार गेलं आणि वर्षा गायकवाड यांच्या गळ्यात मुंबई अध्यक्षपदाची माळ पडली. इतस्त विखुरलेल्या काँग्रेसला त्यांनी एकसंघ केलं. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली. समोर उज्ज्वल निकम यांचं खडतर आव्हान वर्षा गायकवाड यांनी समर्थपणे मोडून काढलं आणि मुंबईत काँग्रेसचा खासदार निवडून आला. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा म्हणजे विजयकुमार गावित यांचा एक हाती वर्चस्व असलेला मतदारसंघ.
पण गोवाल पाडवी यांच्यासारखा तरुण चेहऱ्याच्या माध्यमातून काँग्रेसने गावितांचा हा बालेकिल्ला जमीनदोस्त करून टाकलाय. त्यांच्या रूपाने उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला एक नवं नेतृत्व मिळालंय. महाराष्ट्रात काँग्रेसला मिळालेलं यश तरुण नेत्यांनी खेचून आणलेलं यश आहे. राहुल गांधी यांची न्याययात्रा आणि प्रियंका गांधी यांच्या प्रचार मोहिमेंना दिलेला सक्षम प्रतिसाद आहे. सुनील केदार, अस्लम शेख या नेत्यांनीही आपापल्या मतदारसंघात चांगलं काम केलंय. आता तरुण तुर्क आणि म्हातारे अर्क यांची टीम काँग्रेस विधानसभा निवडणुकीत हे सातत्य टिकवते का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.